नमस्ते, कसे आहात? तर हे बघा, आज आपण करणार आहोत माझ्या शेतीमधले शेतीमधल्या भाजीपाल्यांची हार्वेस्टिंग. म्हणजे मी खाण्यासाठी, आपल्या भाजीसाठी जे पण भाज्या वगैरे शेतामध्ये लावल्या आहेत ना, तर सगळ्या आज मी तोडून घेणार आहेत. आणि तुम्ही बघू शकता इथे आहेत, ही आहे भेंडी, त्याच्यानंतर इथे आहे ही गवार आहेत, त्याच्यानंतर तिकडे दोडका आहेत, तो आहे गिलकं, परत इथे आहेत हे वांग्याची भाजी म्हणजे वांगे, म्हणजे भरपूर आहेत. मी हार्वेस्टिंग केल्यावर तुम्हाला समजेल का मी काय काय कशा कुठल्या कुठल्या भाज्यांची हार्वेस्टिंग करत आहेत. आणि हे बघा, खूपच पाऊस चालू पाऊस पण चालू आहे, म्हणजे मागे चार पाच दिवसापासून लगातार पाऊसच चालू आहे. पाऊस काही थांबायचं नाव घेत नाहीयेत. पण मग माझ्या भाज्या पण आहेत ना, त्या पण खूप वाढून चालल्या आहेत. आणि नंतर काय होतं, थोड्याशा निबार जर झाल्यात ना तर निबार भाजी भाजीच्या योग्य राहत नाही, ती फेकावी लागते. म्हणून आता पावसातच आपण ह्या सगळ्या भाज्यांची हार्वेस्टिंग करून घेणार आहोत. तर हे बघा, सुरुवातीला सगळ्यात पहिले मी इथे तोडून घेत आहे या गवारच्या शेंगा. तर आमच्या इकडे गवार बोलली जाते. हे बघा, गवारची शेंग किंवा गोराण्याची शेंग असं बोलतात आमच्या मराठी भाषेमध्ये. तर तुमच्या तुमच्या इकडे याला काय बोलतात? हे बघा, ह्या शेंगांना काय बोलतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, आता पटपट अशा मी ही टोपली खाली ठेवून आहे ना पटकन ह्या ज्या शेंगा आहेत त्या तोडून घेते, कारण की आता थोडासा पाऊस कमी झाला आहे म्हणून, नाहीतर मग जास्त पाऊस आल्यावर मग काही तोडता येणार नाही. हे बघा, आणि हे तोडायचं काम आहे ना खूपच कठीण असतं, कारण ते एक एक शेंग अशी तोडावी लागते. आणि तिचे त्यांचे जे फुलं आहेत ना, ते फुलं तोडले तर म्हणजे तोडल्यावर चालत नाही, कारण की फुलं जर तोडलेत ना परत त्याला शेंगा येणार नाही. त्याच्यामुळे एक एक शेंगा अशी हातामध्ये पकडून ही तोडावी लागते. हे बघा, अशा पद्धतीनं. हे बघा, इथे मी खुडले आहेत गवारच्या शेंगा आणि ही आहेत लसणाची पात. आपण लसणाची पातीची मस्त मिरची बनवूयात. ही लसणाची पात आहे. आता खुडून घेऊयात भेंड्या. आता तोडूयात भेंड्या. चला, हे बघा, कोवळ्या कोवळ्या भेंड्या आहेत ना, आता मी तोडून घेणार आहे इथे. थोडंसं भेंडीच्या जवळ धर बरं आहे सुद्धा, थोडा जवळ धर भेंडीच्या. हे बघा, कोवळ्या कोवळ्या भेंड्या आहेत मस्त. आणि हे बघा, त्याच्यानंतर इथे आहे हे वांगी. तर वांगी पण आपण तोडणार आहोत. तर हे बघा, अशी मस्त मस्त वांगी आहेत. वांगी पण तोडून घेणार आहे मी.
हे बघा अशी मस्त मस्त वांगी आहेत. मी इथे वांगी अजून तोडत आहेत.
आणि अशा पद्धतीनं मी इथे खूप सारा भाजीपाला जो आहेत ना तो माझ्या शेतामध्ये लावला आहे. म्हणजे शेताच्या थोड्या साईडला एक दोन वाफे आहेत ना, वाफ्यांमध्ये वांगी, गवार, भेंडी, गिलकं, दोडकं भरपूर भाजीपाला आहेत मी लावलेला आहे. तर यातल्या काही भेंड्या किंवा गवार जे आहेत ती पहिली तोडली पण होती, थोडीशी आता खराब झाली आहेत, पण मग बाकीचा पण भाजीपाला आहे ना तो खूप छान आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही पावसाळ्यात जर घरी भाजीपाला केला ना, अगदी तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तो अवेलेबल होतो आणि तुम्ही त्याची भाजी करू शकता.
हे बघा अशी सडके वांगी आहेत ना ते आपण फेकून देऊया, कारण काय काय किडीचे पण झाले. हे बघा हे बघा असे मस्त मस्त जाड जाड वांगी आहेत.
एक वांग खाली पडलं.
हे बघा दोन भेंड्या
आणि आत्ता मी इथे जे वांगे तोडत आहेत ना तर त्यातले काही जे खराब वांगे आहेत ते लांब फेकून द्यायचे, म्हणजे त्याच्यामुळे दुसरी पण जी वांगे आहेत ती खराब होणार नाही. तर सर्व जे वांगे आहेत ना, आणि स्पेशली हे वांगे भरीत करण्याचे आहेत, म्हणजे मोठे आहेत छोटे आहेत, सुका वांगा करू शकतो किंवा भरीत करू शकतो याचं. तर हे पातळ अजिबात चांगले लागत नाहीत. तर हे व्हाईट वांगे आहेत मोठे मोठे, खूप छान लागतात भरीत याचं.
त्याच्या मिरच्यात ना नेहमी मी कसं तोडत असते, जेव्हा लागेल तेवढा तोडून घरात नेत असते. तर हे बघा आता हे वांगे वगैरे इथे तोडलेत. आता भेंडी तोडूयात आपण, कारण भेंडी मग अशी काही तोडलेली नव्हती. हे बघा इथे खाली ठेवून येत ना ही सगळी भेंडी तोडूयात. आता ही सर्व जी भेंडी आहेत ना ही तोडून घेऊयात. आहेत ना आपण आता तोडू. हे बघा किती मस्त मस्त भेंड्या आहेत ना. आणि भेंड्यांचं कसं असतं, निबर झाल्यात ना खायला गोड नाही लागत, मग भाजीच तशी चांगली लागत नाही निबाऱ्यांची. तर अशा कोवळ्या कोवळ्या भेंड्या मस्त लागतात.
हे बघा इथे आहेत कांद्याची पात आणि ह्या मिरच्या लावलेल्या आहेत, पण मग त्याला मिरच्या अजून काही नाही आलेल्या, छोटे छोटे आहेत. तर थोड्याशा मोठ्या झाल्यावर आपण तोडूया. इथे आहे ही शेपूची भाजी, शेपूची भाजी पण अजून बारीक आहे. आणि इकडे पण मिरच्या आहेत. आणि हे बघा इथे आहेत हा वाल. आणि हे बघा इथे आहे हा वाल आहे. वाल थोडासा वरती बांधून द्यावा लागेल. हे बघा तो पण मस्त झाला आहे. आणि पाऊस होता ना केव्हा आता तर छत्री अशी घेतलेली होती डोक्यावरती, पण आता पाऊस उघडला आहे म्हणून मी आता हिला साईडला ठेवते, साईडला ठेवूयात आपण. आणि हे बघा, आणि हे बघा हे आहेत दोडका, अजून आहेत, मी अजून तोडते. हा एक सापडलात मला. आणि अजून हे बघा इथे पण आहेत एक. हा थोडासा मला निबार वाटत आहे कारण की लक्ष दिलं नाही त्याच्याकडे किती दिवसापासून. तर हे बघा पाऊस होता ना तर मग इथे बाहेर येणं होतच नव्हतं. तर हा पण आहे दोडका. मला हे दो दोन दोडके सापडले. आणि हे जे आहेत ना गिरक्याचं झाड आहे, तर याला गिरके काय अजून आलेले नाहीयेत, आल्यावर तुम्हाला मी दाखवल. आणि हे बघा इथे आहेत ऑरेंज, ऑरेंज म्हणजे मोसंबी. तर ही मोसंबी काही अजून म्हणजे वाढली नाही आहेत, छोटी आहेत. आता याला मोसंबी येतील थोडी मोठी झाल्यावर. चला तर या इकडे आली आहेत पपया. खूप साऱ्या पपया आल्या. फक्त व्हिडिओ करतात बघ. तुला खूप केलं नाही माझा काय त्या सगळ्या भाज्यांची मी माझ्या शेतामधून हार्वेस्टिंग करून आणली आहे.
नाही ना.
तर कुठला कुठला भाजीपाला आणलाय ते बघा. तर हे आहेत वांगे, मस्त भरिताचे वांगे आहेत, भरीत बनवू शकतो किंवा छोटे छोटे वांगे जे आहेत ना हे बघा असे छोटे छोटे वांग्यांची मस्त भाजी पण करू शकते मी. त्याच्यानंतर इथे आहेत हे आहेत गवार. हे बघा गवार, इतकी सगळी गवार आहेत. अजून होती पण मग खुडायला खूपच वेळ लागत होता म्हणून नाही खुडली मी, तोडली ती. आणि अजून त्याच्यानंतर ही आहेत मस्तपैकी लसणाची पात आहेत, लसणाची पात आहेत म्हणजे ती अचानकच अशी आपोआप उतरलेली होती. हे बघा ही लसणाची पात आहेत. तर त्याच्यानंतर इथे आहे भेंडी. हे बघा भेंडी अशी कोळी कोळी अगदी मस्त अशी भेंडी आहे, ही आहे भेंडी. आणि त्याच्यानंतर हे आहेत हा आहे दोडका, दोनच दोडके निघालेले आहेत आणि अजून पण छोटे छोटे होते पण नाही तोडले. आणि त्याच्यानंतर गिलके पण होते, पपया पण होत्या, पण मग त्या थोड्याशा कोवळ्या होत्या, कच्च्या होत्या म्हणून मी त्या नाही तोडलेल्या. तर इतका सगळा भाजीपाला आहे, जेव्हा लागेल तेव्हा मी तोडून आणील. आणि हे बघा मिरच्या पण होत्या, पण मिरच्या पण तोडलेल्या होत्या मी काल का परवाच, तर सॉरी आज सकाळीच तोडल्या होत्या, त्याच्यामुळे मिरच्या त्याला इतक्या नव्हत्या आलेल्या. तर एक दोन मिरच्या मी तोडून आणल्या आहेत. तर अशा पद्धतीनं शेपू, कांदापात सगळं मी शेतामध्ये केलेलं आहे. पण मग इतकं सगळं आता तोडलेलं म्हणजे छोटे छोटं आहेत, कारण की भाजीपाला काय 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 होतं भाजीपाल्याचं की जास्त तोडून जर आणलं ना घरामध्ये तर तो खराब होतो. त्याच्यापेक्षा जितका पाहिजे तितका मी तोडून आणते, त्याची भाजी बनवते, परत फ्रेश तोडून आणायचं आणि त्याची भाजी बनवायची. तर अशा पद्धतीने मार्केटला जायची गरजच नाही. घरी जर तुम्ही असा भाजीपाला व्यवस्थित जर केलात ना तर घरच्या घरी तुम्हाला सगळा भाजीपाला अवेलेबल होत असतो. तर ठीक आहे, कसा वाटला व्हिडिओ माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटूयात उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.